व्हिडिओच्या आधीच एक खुलासा. Analyser Lokniti हे काही वेगळं चॅनल नाही, हे Analyser परिवारातलं चॅनल आहे. ज्या पद्धतीनं अनालायझरवरती हल्ला केला गेला, हॅक झालं आणि त्याच्यानंतर 2 दिवस आम्हाला तो सगळा त्रास सहन करावा लागला, तेव्हाच आम्ही असा निर्णय घेतला की अजून आपण काही दुसरे चॅनल सुरू केले पाहिजेत. लोकनीती ह्या नावानं 3 वर्षापूर्वीच आम्ही चॅनल सुरू केलेलं होतं, पण त्याच्यावरती प्रत्यक्ष व्हिडिओची संख्या फार थोडी होती, ते नियमितपणे वापरात नव्हतं. पण ह्या सगळ्या हल्ला प्रकरणाच्या नंतर खबरदारी, काळजी घ्यायची म्हणून आवर्जून त्याच्यावरती रोज 1-2 Video आम्ही टाकतो आहोत. त्याच्यामुळे जे सगळे Analyser न्यूजचे चाहते आहेत, आम्हाला पाठिंबा आपण देत आहात, त्याच पद्धतीनं आपण ह्या पण दुसऱ्या आमच्याच परिवारातल्या चॅनलला जरूर पाठिंबा द्या, सहकार्य करा, सबस्क्राईब करा. जो विषय आम्ही जात आजच्या व्हिडिओसाठी घेतलेला आहे की 2024ची ही जी सार्वत्रिक निवडणूक लोकसभेची होती आहे, या पार्श्वभूमीवरती काहीतरी वादग्रस्त विधानं करणे आणि आपण पायावरती कुऱ्हाड पाडून घेणे किंवा आपण जाऊन कुऱ्हाडीवरतीच पाय देणे, असं एक जसं काही विरोधकांनी विडाच उचललेला आहे. चाराखोर चाराचोर लालू ह्याची विधानं आम्ही तुम्हाला ऐकवली, त्याच्यावरती Video ऐकला. आता ही जी दुसरी विधानं आहेत, केंद्रीय मंत्री ए राजा यांची वादग्रस्त विधानं आत्ताच नुकतीच समोर आलेली आहे. हे ठरून ठरून चालू आहे, ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे ह्या पूर्णपणे त्या द्रविड चळवळीनं ठरवून ठरवून उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत, त्याच्यानंतर सनातनच्या विरोधामध्ये बोलणे हे सहज घडलेलं नाहीये, बोलण्याच्या ओघात घडलेलं नाहीये. आता ए राजा जे म्हणतात की भारत हा एक राष्ट्रच नाहीये, म्हणजे त्यांची जी मांडणी आहे की एक राष्ट्र म्हणजे एक प्रदेश, एक म्हणजे काय म्हणता येईल, एक भाषा, एक संस्कृती असायला पाहिजे, जशी की त्यांची तमिळ संस्कृती आहे, तमिळ भाषा आहे, आणि म्हणजे त्यांना ते वेगळं तमिळ इलम पाहिजे आहे. जी मांडणी तेव्हापासून होती, liberation tigers of Tamil Eelam, आणि ह्या सगळ्या प्रचंड प्रमाणातल्या ह्या सगळ्या अतिरेकी कारवायांनी तेव्हा आपले पंतप्रधान, माजी पंतप्रधान तेव्हाचे असलेले राजीव गांधी यांची हत्या केली, बळी घेतला. ही तीच चळवळ आहे, त्याला पाठिंबा देणारे हे सगळे द्रविड चळवळीतले लोक की ज्यांनी वेगळ्या तमिळ इलमला पाठिंबा दिलेला होता. श्रीलंकेतल्या ह्या सगळ्या अतिरेकी कारवाया आणि लिटेचा नेता प्रभाकरन ह्याला पाठिंबा देणारे हेच लोक आहेत. आजही माजी केंद्रीय मंत्री खासदार असलेले DMKचे ए राजा जेव्हा असं म्हणतात की भारत हे एक राष्ट्र नाहीये, त्याच्या मागची ही भूमिका काय ते लक्षात घ्या, ही अचानक आलेली नाहीये. ते सनातनला शिव्या देणार, जय श्रीराम म्हणजे थू छी असे उद्गार त्यांनी काढलेले आहे. आम्ही जय श्रीराम कसं मानत नाही, भारत माता कसं मानत नाही, आम्हाला ते मंजूरच नाही. ही जी सगळी मांडणी ही अचानक आलेली नाहीये. ह्याच्या बाबतीमध्ये दोन पद्धतीनं सांगितलं जात आहे. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तमिळनाडूमध्ये ज्या पद्धतीने ड्रग्ज कनेक्शन सापडलेले आहेत आणि सत्ताधाऱ्यापर्यंत त्याचे धागे पोहोचलेले आहेत, त्याच्याकडून लक्ष डायव्हर्ट दुसरीकडे नेण्यासाठी म्हणून एक आहे असं एक सांगितलं जातं, पण ती छोटी गोष्ट आहे.
<clears throat> मला जी महत्त्वाची गोष्ट वाटते ती ही की जेव्हा ह्यांना कळलं की राम ललाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं संपूर्ण देशभर एक काय म्हणता येईल त्याला सुप्त अशी जी लाट वाटत होती ती समोर आली आणि लोकांच्या ह्या अस्मितेचा विषय, याचा राजकीय काही मुद्दा नाहीये, त्याचा राजकीय फायदा तोटा काय व्हायचा ते नंतरची गोष्ट आहे. इतक्या वर्षाच्या लढाईनंतर, प्रखर लढाईनंतर प्रत्यक्ष जेव्हा ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य सनातनी हिंदूच्या मनातली भावना उचंबळून वरती आली आणि ते समोर दिसतं आहे. म्हणजे संपूर्ण भारत त्याच्यामध्ये वाहून गेलेला आहे. असं असताना हे जे जाणीवपूर्वक द्वेषमूलक अशी जी काही भावना सांगत होते त्याला कुठेच पाठिंबा मिळत नाही उरलेल्या भारतामध्ये. हे लक्षात आल्याच्या नंतर DMKचे नेते म्हणजे आधी उदयनिधी स्टालिन, त्याच्यानंतर आता ए राजा, त्याच्यानंतर कर्नाटकामध्ये सुद्धा मल्लिकार्जुन खडगेंचे चिरंजीव प्रियांक खडगे यांनी सगळ्यांनी वारंवार सनातनला शिव्या देणे, हिंदी पट्ट्याला शिव्या देणे किंवा गोमूत्र प्रदेश म्हणणे, हे सगळं सांगण्यामागची भूमिका लक्षात घ्या. एकतर राजकीय दृष्ट्या यांच्या हातून पूर्णपणे तो सगळा प्रदेश सुटून चाललेला आहे, त्याच्यावरती कुठलीच पकड शिल्लक राहिलेली नाही आणि जे काही आपल्या हातातलं दक्षिण भारतातलं आपलं स्थान होतं तेही डळमळ झालं. त्याच्या त्या वैफल्यग्रस्तेमधून समोर आलेली ही विधानं आहेत आणि ठरून ठरून केलेली विधानं आहेत. म्हणजे यांना ज्या पद्धतीची मांडणी करायची आहे, ज्या पद्धतीची यांना फूट पाडायची आहे, सगळ्यांना असं वाटलं होतं की हिंदू मुस्लिम केल्याच्या नंतर मुस्लिम एक गट्टा होतील, उरलेल्या हिंदूमध्ये सवर्णांना बाजूला टाकल्याच्या नंतर OBC आणि दलित हे आपल्याकडे घेता येऊ शकतील, आदिवासी, अशा पद्धतीची सरधोपटपणे ही मांडणी होती. प्रत्यक्षामध्ये दिसलं असं की राम मंदिराच्या निमित्ताने ज्ञानवापीच्या प्रकरणामध्ये, आता मथुरेच्या प्रकरणामध्ये समस्त हिंदू एकवटताना दिसतो आहे. म्हणजे त्याच्यामधले जे भेद ह्यांना करू पाहायचे होते ते आता होताना दिसत नाहीयेत. आणि वारंवार हे जे मांडणी करायचे किंवा आपल्याकडे Maharashtra त सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर सुद्धा अशा पद्धतीनं मांडणी करतात की मागास, इतर मागास कुठे आहेत, वंचित कुठे आहेत, दलित कुठे आहेत, आदिवासी कुठे आहेत, प्रत्यक्ष सत्ताच्या स्थानावरती. भाजपने नेमकं हेच ओळखून एक OBC चेहरा पंतप्रधानपदी बसवला, एक दलित, एक आदिवासी चेहरा राष्ट्रपतीपदी बसवला. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे ज्या जे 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 मुद्दे उपस्थित करत होते, आता ए राजासारखे जे गलिच्छपणे आपल्या तोंडातून घाण ओकतात, ह्या सगळ्यांचे जे मुद्दे होते ते प्रत्यक्ष कृतीतून म्हणजे बहुजनांच्या हातामध्ये प्रत्यक्ष सत्ता गेली, ते सत्तास्थानी दिसले असं दाखवणे हे गेल्या 10 वर्षामध्ये जाणीवपूर्वक भाजपाने केलं आणि त्याच्यामुळे यांची ही अस्वस्थता वाढलेली आहे. समोर दिसत असताना सवर्ण जेव्हा त्याच्या नेतृत्वपदी दिसायचे म्हणून तुम्हाला टीका करणं सोपं होतं. आताची यांची सगळ्यांची अडचण अशी आहे की भाजपचं नेतृत्व हे सवर्ण नाहीये, त्याच्यामुळे ह्यांची अस्वस्थता वाढलेली आहे. मोदीसारखा नेता जेव्हा ज्याला लोकमान्यता मिळते आणि बहुतांश लोक त्याच्या पाठीमागं जातात, त्याला नेता म्हणून स्वीकारतात, त्याचा जो प्रभाव आहे तो ह्यांना जाणवतो आणि त्या अस्वस्थतेमधून ही विधानं आलेली आहेत. भारत हा खंड खंड असले देश नसून खंड खंड म्हणजे उपखंडामध्ये विभागला गेलेला आहे. ही जी मांडणी आहे ही फक्त DMKची नाही, म्हणजे यापूर्वी राहुल गांधींनी सुद्धा अशा पद्धतीचे उठवळ उद्गार काढलेले आहेत. भारत हा काय म्हणता येईल त्याला United States, Union of State, वेगवेगळे सगळे एका अर्थाने म्हणजे यांच्या भाषेत सांगायचं तर छोटी छोटी सगळी राष्ट्र होती ती एकत्र येऊन त्याचं सगळ्याचं एक काहीतरी कडबोळ म्हणजे भारत. वस्तुतः अगदी पुराण काळापासून संपूर्ण भारत किंवा हा भारतवर्ष असा जो शब्द आहे, ही जी सलगाची भूमी आहे की एकीकडे समुद्र आहे आणि दुसरीकडे पर्वतरांगा आहे, याच्यामधली जी सगळी भूमी आहे ती या सलग आहे आणि याचे कितीतरी पुरावे कितीतरी पद्धतीने वारंवार दिल्या गेलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे मांडणी आता करतायत ही निव्वळ द्वेषमूलक आणि ही अतिरेकी पद्धतीची मांडणी आहे. त्याला प्रत्यक्ष तामिळनाडूमध्ये सुद्धा पाठिंबा मिळेल की नाही शंका आहे. अण्णामलाईच्या रूपानं ज्या पद्धतीनं परिवर्तनाची एक लाट तिथे दिसते आहे त्याच्यातून हे अस्वस्थ होऊन अशा पद्धतीची मांडणी करत आहेत. उसंतवाणी. तमिळनाडूत बोलतो ए राजा, वाजवीत बाजा एकतेचा. भारत म्हणजे राष्ट्र नव्हे एक, त्याच्यात अनेक देश पहा. तमिळनाडूची भाषा ती वेगळी, संस्कृती आगळी निराळीच. बुद्धी ही कुटील, फुटीर विचार, विषारी प्रचार देशद्रोही. तमिळ इलम वेगळा तो देश, द्वेषाचा आवेश घोषणेत. राजीव गांधीचा गेला जात बळी, विकृती सगळी हीच होती. कांतवर पुन्हा काढतेही डोके, कायद्याचे ठोके लावा जरा, कायद्याचे ठोके लावा जरा. या पद्धतीची जी मांडणी आहे ती द्वेषमूलक आहे, देशघातक आहे, लोकशाहीच्या विरोधी आहे आणि भारताच्या ज्या पद्धतीच्या विकासाच्या दिशेनं पावलं टाकणं चालू आहे त्याच्यामध्ये आलेला हा अडथळा आहे. कायद्याच्या मार्गाने ह्या सगळ्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. उदयनिधी यांचा खटला आता सर्वोच्च न्यायालयात चालू आहे. ए राजा यांच्या विरोधात पण तातडीनं खटला दाखल झाला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.